आजारपणात जी व्यक्ती सेवा शुश्रूषा करते त्या व्यक्तीचे आभार शब्दात मांडता येत नाहीत. कोणत्याही आजारपणात डॉक्टरांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या परिचारिका म्हणजे सुद्धा देवदूतच असतात. रुग्णावर आपुलकीनं उपचार आणि देखभाल करणाऱ्या नर्सेस किंवा परिचारिका आहेत म्हणून वैद्यकीय क्षेत्र सुरळीत सुरू आहे. दिवसेंदिवस नवनवीन रोगांचा शिरकाव होऊ लागलाय. Corona, Ebola, dengue, chikungunya, क्षयरोग, swine flu, H I V आजार कोणताही असो, औषधोपचार घेताना परिचारिकांची भूमिका महत्त्वाची असते. आज जागतिक परिचारिका दिन आहे. या निमित्तानं त्यांच्या कार्यावर टाकलेला प्रकाश झोत. आधुनिक नर्सिंगचा पाया रचणाऱ्या लेडी फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ नर्सेसनं यावर्षीची थीम आमच्या नर्सेस आमचं भविष्य, काळजी घेणारी आर्थिक शक्ती अशी जाहीर केली आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन पहिल्यांदा साजरा झाला. सन अठराशे चोपन्नमध्ये क्रिमियाचं युद्ध झालं तेव्हा ब्रिटिश सैनिकांना रशियातील क्रिमियामध्ये लढण्यासाठी पाठवलं होतं. युद्धात अनेक सैनिक जखमी आणि मृत्यू होत असल्याचं वृत्त समजताच फ्लॉरेन्स नायटिंगेल एक पथक घेऊन तिथं पोहोचल्या. तिथली परिस्थिती अतिशय बिकट होती. अस्वच्छता, दुर्गंधी, साधनांचा तुटवडा, पिण्याचं पाणी नसल्यानं आजार वेगानं वाढत होते. त्यातूनही अनेक सैनिकांचा मृत्यू झाला. फ्लॉरेन्स नायटिंगेल यांनी रुग्णांची परिस्थिती सुधारण्याबरोबरच त्यांची आंघोळ, खाणंपिणं आणि जखमींच्या ड्रेसिंगवर लक्ष दिलं. त्यामुळे सैनिकांच्या परिस्थितीत झपाट्यानं सुधारणा झाली. युद्धातील जखमी आणि आजारी सैनिकांची विचारपूस करत त्या प्रेमानं देखभाल करायच्या. युद्धकाळात फ्लॉरेन्स नायटिंगेल यांनी जखमी आणि आजारी सैनिकांच्या सेवेसाठी प्रचंड मेहनत केली. अठराशे छप्पन्नमध्ये युद्ध संपल्यानंतरही त्या याच नावानं प्रसिद्ध झाल्या. त्यांच्या सन्मानार्थ बारा मे हा दिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. नायटिंगेल यांनी रुग्णसेवेतून महिलांना रोजगार मिळावा यासाठी अठराशे चोपन्न साली लंडनमध्ये पहिल्या नर्सिंग स्कूलची स्थापना केली. एखाद्या आजारामुळं किंवा अपघात झाल्यानंतर वैद्यकीय उपचार करावेच लागतात. अशा वेळेस डॉक्टर जितके महत्त्वाचे असतात तितकीच जबाबदारी परिचारिकांवर असते. बऱ्याचदा अनेक रुग्ण गंभीर आजारानं ग्रासलेले असतात. अशा वेळेस कुटुंबातील नातेवाईक सुद्धा रुग्णाजवळ जात नाहीत, पण परिचारिका धाडसानं पुढे जाऊन त्या रुग्णांवर उपचार करतात. चार वर्षापूर्वी जगभर कोरोनाच्या भीषण साथीचं संकट आलं होतं. त्या काळात तर परिचारिकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णसेवा दिली. त्यामुळे अनेकांचे प्राण वाचले. रुग्णाला वेळेवर औषधं द्यायची, त्यांची आरोग्यविषयक तपासणी करायची, स्पंजिंग करायचं, अगदी रुग्णांच्या अंगावरचं पांघरूण सरळ करायचं, त्यासाठी खऱ्या अर्थानं मनात सेवाभाव आणि आपुलकी असावी लागते. परिचारिका जीव धोक्यात घालून काम करत असतात. मात्र सरकारी दवाखान्यात रिक्त पदं भरली जात नसल्यानं या परिचारिकांवर कामाचा अतिरिक्त ताण पडतोय. त्यामुळे शासनानं रिक्त जागा भराव्यात अशी मागणी होतीये.
फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या जन्म अ, च्या दिवशी हा दिवस आपण सेलिब्रेट करत असतो. नर्सेस ह्या चोवीस तास आपल्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या सेवा बजावत असतात. मग त्यांना विविध प्र प्रकारे जे सेवा सुविधा किंवा जे मिळायला पाहिजे त्या पद्धतीने मिळत नाही. त्यामुळे या दिवशी एक थीम डिक्लेअर होत असते जी नर्सेसच्या दृष्टीने फायदेशीर असते आणि त्या पद्धतीने हा दिवस आम्ही सेलिब्रेट करत असतो.
येतं की अजूनही आपल्या देशात आणि पूर्ण जगामध्ये टोटल एटी सेवन पर्सेंट नर्सेसची कमतरता आहे आणि ही कमतरताच भरून येण्यासाठी काही पॉलिसीज आणि ध्येय धोरणं गव्हर्नमेंटनी ठरवलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही इकॉनॉमिक पॉवर ग्रोथ करण्यासाठी सर्व नर्सिंग स्टँडर्ड, एज्युकेशन स्टँडर्ड एकसारखं ठेवावे. त्याच्यामध्ये प्रत्येक स्टेटला नर्सिंग डायरेक्टर नेमावा अशी त्यांनी त्याच्यामध्ये योजना केलेली आहे. आणि ज्या ह्या सेवा आपण तळागाळापर्यंत खेडेगावामध्ये जाऊन देत आहोत, तर त्या देण्यासाठी आपण क्वालिटीपूर्ण केअरसाठी बांधील राहावं.
वाढलेली लोकसंख्या, नवीन रोगांचा शिरकाव अशामुळं हॉस्पिटल हाऊसफुल असतात. पण प्रत्येक रुग्णालयात परिचारिकांची भूमिका महत्त्वाची असते. नर्स हा आरोग्य यंत्रणेतील कणा समजला जातो. सेवेचं खऱ्या अर्थानं व्रत घेतलेल्या परिचारिकांबद्दल प्रत्येकानं कृतज्ञता ठेवणं गरजेचं आहे.